नमस्कार. आज बघा 4 दिवसाचा माल एकदमच भरला बघा. 24 किलो मिरची इकडे पॅकिंग करायला आता हे ठेवलंय. लाईट गेली म्हणून थांबलंय जरा. आणि इकडे आपले पूनमताई बघा इकडे कांदा चिरा लागले बघा. कांद्याची 2 ठिके आणली, तुम्हाला दाखवतो बघा. ही 2 ठिके कांद्याची एकदाच आणून ठेवली. आणि इकडं आता कांदा चिरायला लागली आहे. आजीनं पालक काढून दिलं, ही चिरते. मी निघालो आता अंकिता शाळेवर, पालक मीटिंग होती 1:30 वाजता आहे म्हणली, मी आता निघालोय बघा तिकडं. गडबडच झालं जरा सगळं हे होऊन निघालोय बघा. आज जरा आबाळ दिसतोय. गाडी बिना शेडमध्ये लावणं झालं नाही, नाही भर तापली. तर एसी फुल सोडा लागतोय तवा बघा गार पडतीये. लय भयंकर आज ऊन पडले, भयंकर. जावतंय आज पाऊस जर आला तर माझं लय नशीब मोठं उघडणार आहे बघा. पाऊस फक्त हे करायला पाहिजे, उघड यायला पाहिजे बघा. 1:30 वाजता मीटिंग आहे, 1 वाजले इथंच मला लय काम आणून लय धिंगाणा केला हो. आणून शाळेत गेली आणि शाळेतनं महागारीच येणार आली. तिला 2 तास बसवली, 2 तास तिथं बसवली. तळा आहे बघा इकडं, तळ्याचं पाणी आमचं जबरदस्त आहे बघा इकडं. थोडंच आहे बरं, त्या तळ्यामुळे लुक येतोय आमच्या वस्तीकडे जरा. जेवायला पण आज लय उशीर झाला, लय पळापळ हो. ही पळापळ व्हायला लागली म्हणून तर म्हणलं 4 दिवसाचा मसाला एकदाच आणून दे बाबा. 24 किलो मिरची आणि 24 किलोचा मसाला, मिरच्या लागणारा तेवढा सगळा मसाला आणला. सलग आता 4 दिवस जातेच, कंटिन्यू मसाला चालूच ठेवावा लागतो. लोडच उरकना झालाय हो अफाट. तुम्हाला सांगतो ऑर्डरी 40 आणि 50, 40 आणि 50 किलो. लोकांना क्वालिटी आवडायला लागली ती. तुम्हाला सांगतो लोक काय डिलेच पडणार झाली, कना कना ऑर्डर टाकते ती. त्यांना क्वालिटी एक नंबर पटली आपल्या पूनमच्या मसाल्याची, त्यामुळे ऑर्डर भरपूर यायला लागली त्या. आणि कांदा मी काल 100 किलो कांदा आणला बघा एकदाच, टेन्शन नको म्हणून 100 किलो एकदाच कांदा आणला, लसूण आणला. बाकी काय आता आजी आहे ती लय भारी मदत व्हायला लागली. आजी पाला ही काढून देते बघा. घरात म्हातारा माणूस असलेलं खरं लय चांगलं असतंय, पण काय करायचं, आमच्या आईचं आयुष्यच कमी होतं. देवानं तिच्या नशिबात तेवढंच ठेवलेलं होतं, तेवढीच वर्ष. नाही असती तर आज नाद खोळा झाला असता. काय करायचं, आई असते तर ही दिवस पण असं वायलं राहायचं दिवस पण आलं नसतं. शेवटी आई असते हो, आई दापती, आईचं ऐकते ती. आई गेली ती कारभार आता ही झाली ना, त्यांचं मनाचं राज्य झालं. बाजरी एक सुकायला लागली आहे, मका बिन भिजना. मकाचा आज सकाळ जर 5 झोप भिजलं, पाणी निघलं बाबा बोरचं. काय सांगायचं, पाऊसच पडना हो, एक सुद्धा मोठा पाऊस येणा झालाय. मोठा पाऊस म्हणून नाही, कसलाच मोठा पाऊस नाही. मित्रांनो, सपोर्ट करत जावा, मसाला घ्या सगळ्यांनी, एक वेळ सगळ्यांनी घ्या. तुम्हाला टेस्ट आवडली तर दुसरी वेळ घ्या, पण एक वेळ सगळ्यांनी सपोर्ट करा. आणि मसाल्याचा ऑर्डरचा नंबर आहे आपला 7498975195. हे आपला व्हॉट्सअप नंबर आहे. डबल एकदा सांगतो, 7498975195 हा व्हॉट्सअप नंबर आहे. कॉल जरी नाही लागला, चुकून वेटिंगवर असलं, कॉल लय येते, काय करायचं, चार्जिंग संपतं ही, तरी व्हॉट्सअपला हाय करून ॲड्रेस टाकत जावा, मसाला पाहिजे म्हणून. तुम्हाला डिटेल्स मी सगळ्या पाठवून देईन, कसं किलो आहे, ऑर्डर कशी करायची. आणि ऑर्डर करायची मी व्हिडिओमध्ये प्रोसेस सांगतो. आता जे नंबर सांगितला आहे त्या नंबरवर तुमचा संपूर्ण ॲड्रेस टाकायचा. याच नंबरला फोनपे किंवा गुगल पे चालू आहे, दोन्हीपैकी एक पेमेंट करायचं. मसाला आपला 700 रुपये किलो आहे. पेमेंट करायचं आणि पेमेंटचा स्क्रीनशॉट व्हॉट्सअपला टाकायचा. तुम्हाला 5 ते 7 दिवसात नवीन ताजा फ्रेश पॅकिंग आपल्याकडे शिल्लक नसते. रोज रोज करल तेवढं संपतं, याच कमीच पडायला लागले. उलट आता ऑर्डर पेंडिंग आहे. रात्री बघा 20-22 किलो मसाला तयार करून आणलाय, तरी सुद्धा 18 किलो मसाला म्हणजे ऑर्डर पेंडिंग मध्ये आहे. त्या 18 किलो मध्ये पेंडिंग आहे त्या. बघा गडी, बघा बघा, पोस्टात टाकून निघाला, गेला गडी, बघत बघत गेला. आबा त्याच्या बिन काय असतील 7-8-10 ऑर्डर पोस्टात टाकाय गेलता स्प्लेंडर घेऊन. स्प्लेंडरला तेल मीच टाकतो या. आता मी आता काय करणार आहे, स्प्लेंडर वापरायची सोडून देणार आहे. सरळ शाळेत पोरं जाताना आपली आपली ती गाडी घ्यायची बुलेट आणि त्याच्यावर जायचं. तेल टाकाय नगन काय नगन. मी त्या दिवशी टाकी फुल करून आणली होती, त्याच्यावर आता टाकी रिझर्व लागलाय, तरी पण गडी तसाच पळवतो या. आता जेव्हा बंद पडेल मी आता ते स्प्लेंडरला हातच लावणार नाही. आता बुलेटवरच जायचं पोरं शाळेत सोडायला, त्याची त्याला वापरते स्प्लेंडर आपलं. तेल टाक द्या, हे त्याशी कळत नाही हो. स्वतः तेल टाकलं, स्वतः कशी वापरायची हे कळत नाही. मी दिसलो का असा करतो, असा निघून जातो. आता समोरनं गेला तुम्हाला सांगतो, असा बघत माझ्याकडं जा बाबा, किती दिवस खूनच करशील, किती दिवस हे करशील? शेवटी एक ना एक दिवस तुला पण कळेल आपण निर्णय चुकीचा घेतला. निलेश भाऊची त्याला आठवण येणार म्हणजे येणार. त्याला सुद्धा वाटणार आपला भाव एकत्रच होता त्यावेळेस ठिक्यान गच्च भरून बाजार आणत होता, महिना महिना बाजार संपत नव्हता घरातला. आज अर्धा किलो न पाव किलो आणून खातोय आता. ही वेळ झाली नसती ना, त्यानं जर ही केलं नसतं तर ही वेळ त्याच्यावर आली नसती. काय करणार, किती सांगायचं आपण? आपण किती जरी सांगितलं शेवटी ती करायचं तेवढंच करणार आहे. बरोबर आहे का नाही सांगा? अजून एक लय नाही हो, एक 10 वर्ष तर 10 वर्ष त्याने एकत्र राहायला पाहिलं होतं, अजून चांगली प्रगती झाली असती. त्याचं रुटीन लागलं असतं पोरांचं, माझ्या पोरांचं लागलं असतं. आणि ते मला कमी समजते ती हो, कमी समजते ती. ती समजते ती समजते ती फॅन काय काय जी बघणारी आहे ती ती सुद्धा कमी समजते ती. का तर मुलगा नाही म्हणून. अरे बाबांनो, अरे मी लय, माझं लय म्हणजे लय चांगलं आहे. मला देवान चांगलं दिले आहेत, माझ्या पदरात 3 लक्ष्मी दिली आहेत आणि ही मागून होत नाही, त्या नवस करून होत नाही त्या. आणि मी सुखी आहे, मी सुखी आहे, तुम्ही मला हिनवू नका. आणि कसं असतंय माहिती आहे का, तुम्ही जर हिनवण्याचा प्रयत्न केला ना, मी नाही काय म्हणणार, पण वरचा देव तुम्हाला माफ करणार नाही. वाईट कमेंट टाकून मुलीन मुलामध्ये भेदभाव करतात आणि ह्यातच माणूस मागं राहिलाय. असं भेदभाव करता, मनाचं लोकांच्या खच्चीकरण करता, म्हणून तर देवानं तुम्हाला तसं ठेवलंय. आणि जे माणूस मनानं चांगला असतो का त्याचं लय चांगलं होत असतंय, 5 पकवान त्याला भेटते ती. कळलं का? मी नशीबवान आहे, मी सुरुवातीपासूनच म्हणत आलोय, माझ्या तोंडात आयुष्यात कधीच असं आलं नाही. कळलं का? तू असं समजू नको. आणि तू जर समजलं ना, नक्कीच तू आईच्या पोटात जन्म घेतलेला नाहीस.